संतुलन करणार आहोत. संतुलनासाठी पहिला हात आपल्याला डावा हात असा ठेवायचा समोर, उजवा हात भूमातेवर. ताई तुम्हाला दाखवतील कसं करायचं, त्याप्रमाणे ही फर्स्ट स्टेप आहे, सगळ्यांनी करा. नंतर आपल्याला डोळे बंद करून करायची. काही या ज्या क्रिया आहेत त्या आध्यात्मिक क्रिया आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की जसं परिवर्तन होत गेलं, जसं पेजरचा मोबाईल झाला, मोबाईलचं इंटरनेट एवढं फास्ट झालंय, तर त्याप्रमाणेच ह्या दैवी क्रिया आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. नंतर ह्या डोळे मिटून करायच्या आहेत. पहिली स्टेप काय आली सगळ्यांना?
डाव उजवा
पहिली स्टेप कळली. दुसरी स्टेप आहे उजवा हात आकाशाकडे, उजवा हात समोर, डावा हात आकाशाकडे. हे आहे आकाश तत्व. इथे आपण भविष्यातले सगळे विचार हे करणार आहोत. परत तो हात खाली घ्यायचा आहे, उजवा हात आपल्याला डाव्या हृदयावर ठेवायचा आहे. इथं आपल्याला एक प्रार्थना करायची आहे. आपण काय आहोत? तर शुद्ध आत्मा आहोत. हा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे. इथं आपल्याला प्रार्थना करायची आहे. तोच हात आपल्याला परत उचलून कपाळावर ठेवायचा आहे. इथे एक आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे सगळ्यांनी डोळे उघडे ठेवून बघा, नंतर आपल्याला डोळे बंद करून करायचं आहे. हे एक झालं. परत तोच हात आपल्याला टाळूवर 7 वेळा गोलाकार फिरवायचा आहे आणि इथं आपल्याला दाबून मागायचं आहे आणि परत तोच हात आपल्याला वर घ्यायचा आहे आणि बघायचा आहे. इथं आपल्याला थंड किंवा गरम असं चैतन्य जाणवत आहे का? एवढ्या स्टेप काय आल्या सगळ्यांना? आता या आपण आपण डोळे बंद करून करूया, बरोबर? सगळ्यांनी सर्वप्रथम ताठ बसायचं आहे. आपल्याला जी देणारी शक्ती आहे त्या शक्तीला आपण आवाहन करणार आहोत की जी आपण दोन्ही हात जोडूयात आणि प्रार्थना करूयात. श्री माताजी, आपल्या परमकृपेत आम्हाला आपल्या परमकृपेत हा आत्मसाक्षात्कार प्रदान करा जो आम्हाला हवा आहे. श्री माताजी, आजचं हे ध्यान आपण आपल्या परमकृपेत आमच्याकडनं करून घ्या. सावकाशपणे आपला उजवा हात भूमातेकडे, डावा हात मांडीवर. सर्व प्रार्थना मनापासून करायच्या, डोळे बंद राहतील. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूवरील भूतकाळातील सर्व विचार या भूतत्वामध्ये काढून घ्या. श्री माताजी, आमच्यातील असलेला आळस या भूतत्वामध्ये काढून घ्या व आमची डावी बाजू शुद्ध, निर्मळ, पवित्र करा. आमच्या डाव्या बाजूवर जे काही अशुद्ध आहे ते पूर्णपणे या भूतत्वामध्ये काढून घ्या व आम्हाला डाव्या बाजूवर संतुलन प्रदान करा.
उजवा हात सावकाशपणे मांडीवर, डावा हात आकाशाकडे, डोळे बंद चालतील. इथं आपण प्रार्थना करूयात. श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या भविष्यातील सर्व विचार, सर्व दोष, अतिरिक्त उष्णता, काळजी, चिंता जे काही अशुद्ध आहे ते कृपया आकाशतत्वामध्ये काढून घ्या. श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमची उजवी बाजू स्वच्छ, निर्मल, पवित्र करा. सावकाशपणे डावा हात खाली करूयात, उजवा हात हृदयावर ठेवूयात. इथे आपण प्रार्थना करूयात. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी हे शरीर, मनबुद्धी काहीही नसून केवळ आणि केवळ एक शुद्ध आत्मा आहे. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ आणि केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी हे शरीर, मनबुद्धी काहीही नसून केवळ आणि केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तोच हात सावकाशपणे कपाळावर, थोडीशी मान खाली झुकवायची. इथं आपल्याला प्रार्थना करायची. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी सर्वांना एकसाथ क्षमा केली आहे, माझा कोणावरही राग नाही. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी सर्वांना एकसाथ क्षमा केली आहे, माझा कोणावरही राग नाही. क्षमा, क्षमा, क्षमा. तोच हात सावकाशपणे टाळूवर दाबून 7 वेळा गोलाकार फिरवायचा. आपल्या इथं प्रार्थना करायची. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा जो मला हवा आहे. श्री माताजी, आपल्या परमकृपेत मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा जो मला हवा आहे. श्री माताजी, कृपावंत होऊन आपल्या परमकृपेत मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा जो मला हवा आहे. थोडासा हात वर अधांतरी वर उचलून बघायचं. आपल्या टाळू भागातनं थंड किंवा गरम अशी चैतन्याची अनुभूती येते का? गरम असू शकते, थंडी असू शकते. त्याचं डाव्या हाताने पण बघू शकतो आपण. दोन्ही हात मांडीवर, संपूर्ण चित्त आपलं सहस्रावर, जिथं टाळू भाग आहे तिथं ठेवायचं आहे. डोळे बंद राहतील, पाठीचा कणा ताठ. काही वेळ आपण ध्यानामध्ये जाणार आहोत, ध्यान करणार आहोत. कुठलाही विचार आला, क्षमा क्षमा क्षमा.